हो नमस्कार. तर आता सगळ्यांनाच माहिती आहे की जानेवारी महिना चालू झाला की आपल्या नवीन वर्षामध्ये पहिला बायकांचा जो आवडीचा सण येतो तो असतो मकर संक्रांत. तर खूप वर्षानंतर मकर संक्रांतीचा हळदी कुंकू मी इकडे अमेरिकेमध्ये करणार आहे. तर म्हटलं की सध्या ट्रेंड चालू आहे वेगवेगळे गेम्स खेळण्याचा हळदी कुंकूच्या कार्यक्रमामध्ये, तर आपणही काय काही छानसे गेम्स खेळूयात. त्यामुळे मी काय तयारी केली ती तुमच्या सगळ्यांसोबत मी शेअर करणार आहे. तर ह्या काही मी अशा झिपलॉक बॅग्स बनवून घेतलेल्या आहेत की मला वेगवेगळे कोणते गेम्स घ्यायचे आहेत. आणि अजून एक इंटरेस्टिंग गेम घेणार आहे तो म्हणजे अंडे का फंडा. तर असे छोटे छोटे क्यूट इस्टरला इकडे ना एग्ज असतात प्लास्टिकचे, ते मी घेणार आहे आणि त्यामध्ये काय काय भरणार आहे वगैरे ते सगळं तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. दियानला खूप एक्साइटमेंट आहे की ममाच्या फ्रेंड्स येणार आहेत आणि तो मला खरंच खूप हेल्प करतोय. आम्ही सगळ्या गोष्टी हाताने, अनुरूपनी, दियानी आणि मी मिळून म्हणजे केलेल्या आहेत. मग डेकोरेशन असो किंवा आम्ही वाण कसं पॅक केलं ते सुद्धा मी तुमच्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसेच जेवणाचा मेनू सुद्धा काय असणार आहे तोही शेअर करणार आहे. आहे की दियान पॅक कर आणि are you excited for the program?
बरं. ये.
आणि तसेच यानाचं बोरणान सुद्धा शॉर्टमध्ये करण्याचा प्रयत्न आहे माझा, कारण की ती जास्त काही करू देत नाही. तर पाहूयात, म्हणजे ती जर कोऑपरेट केलं तिने तर आम्ही छानसं तिचं बोरणान पण करणार आहोत. एक झाली, बंद करायची, लावायचं असं इथे ड्रेसला लावायचं आहे. तर मकर संक्रांतीसाठी मी काय वाण आणलंय ते तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार होते. तर इथे तुम्हाला हे दिसत असतील. तर ॲक्च्युली ना दोन तीन वर्षापूर्वीच मी हे पिलो कवर घेऊन ठेवले होते, जे की मला खूप चांगले वाटले होते म्हणून, पण काही कारणास्तव मला हळदी कुंकू करायला जमलं नव्हतं. तर म्हटलं की चला हे पिलो कवर आपण आता करूयात. आणि असंच घडी घालून ना कॅरी बॅगमध्ये वगैरे देण्यापेक्षा मी काहीतरी म्हटलं की चला काहीतरी थोडंसं वेगळं पॅकिंग करूयात. तर आज ह्याची वेगळी पॅकिंग मी अशी पर्स सारखी पॅकिंग करायचं ठरवलेलं आहे. तर मी पॅकिंग कशी करते आणि केल्यानंतर असं दिसतंय हे ते तुम्हाला दाखवते. तर आता हा जो स्क्वेअर आहे ना ह्याला आपण असं ठेवून घेणार आहोत. नंतर हा फोल्ड इथे एक टाकून अजून एक आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि हा जो भाग आहे हा असा वरून त्याला कवर म्हणून वापरायचा आहे. तर हे असं पर्स सारखं दिसत असेल. जर तुम्ही भारतामध्ये असाल तर तुम्हाला हळदी कुंकूच्या पुड्या किंवा मग तिळगुळाच्या पुड्या असं घेऊन तुम्ही इथे हे पॅक करू शकता. पण मला म्हणजे हळदी कुंकू वगैरे द्यायचं होतं पण काही जमलं नाही आणि तसंच तिळगुळाचे पॅकेट्स पण करायला काही वेळ मिळाला नाही. त्यावेळेलाच असे पतंग बनवलेले आहेत छोटेसे काप करून आणि मग त्यामध्ये स्केच पेनने लाल रंग आणि पिवळा रंगाचा असा केलेला आहे. अशी टोचपिन घेऊन तुम्ही इथे हे पॅक करू शकता.
तर तुम्ही पाहिलं की सगळं वाण वगैरे मी कसं पॅक केलं. आता जेवणात काय करायचं हे जरा चाललं होतं, पण मी म्हटलं चला आपल्या हातचे ना गुलाबजामुन खूप सगळ्यांना आवडतात आणि बाहेरचं प्रिझर्वेटिव्ह टाकलेलं आणण्यापेक्षा घरीच करूयात, म्हणून अगदी घाईमध्ये ठरवलं की गुलाबजामुन करूयात. माझ्याकडे चितळेचं पॅकेट होतं तर त्याचेच मी गुलाबजामुन करत होते. तर तुम्ही म्हणाल की बाहेरच्याच पिठाचे, पण ॲटलिस्ट आपण घरी स्वच्छतेने करू शकतो आणि पाक वगैरे पण आपल्याला कमी गोड करता येतो. मग गुलाबजामचा ना मी म्हटलं की चला यावेळेस अंगुरी गुलाबजामसारखा आकार करून तसे करूयात. आणि अगदी छानसे गुलाबजाम पटपट करून घेतले. पटपट जरी म्हटलं तरी ना एक पन्नास ते साठ गुलाबजाम करायला मला दीड तास लागून गेला, पण खूप छान झाले होते, खूप छान दिसत होते. आणि रात्री मुलांना जेवण वगैरे झाल्यावर झोपून मी हे सगळं डेकोरेशन लावलं होतं. आणि आता रात्रीचे अडीच तीन वाजले होते मला झोपायला.
तर रात्री हे सगळं डेकोरेशन मी करून झोपले आणि तसेच इथे पण आहे. पण आता मुलं उठल्यावर काय ठेवतील माहिती नाही. किचनमध्ये ना भांडी वगैरे धुतली होती, ती पण लावून घेतली आणि आता पटकन राहिलेला स्वयंपाक आणि सगळं आवरायचं.
तर मी दोन भाज्या ठरवल्या होत्या जेवणामध्ये, एक आपली हिरव्या म्हणजे वाटणाची उकडलेली बटाट्याची भाजी आणि एक शेवभाजी. तर ॲक्च्युली दुपारची वेळ होती आणि मी भरपूर दिवसानंतर हळदी कुंकू करणार होते. सियाणाचं पहिलं बोरनाण होतं, त्यामुळे म्हटलं की जेवायचाच मेनू ठरवूयात, कारण की नाश्त्याला जरी ठेवायचं म्हटलं तरी दोन तीन पदार्थ करावेच लागतात. आणि मग आपली उकडलेल्या बटाट्यांची हिरवी हिरवी वाटणाची भाजी बनवून घेतली. आणि तसेच म्हटलं लहान मुलं नाही आहे त्यामुळे छोले पनीर वगैरे नको, तर छान झणझणीत अशी ना छान रशेदार अशी शेवभाजी बनवूयात असं माझं ठरलं होतं. आणि खूप खूप छान शेवभाजी झाली होती. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल ना तर तुम्ही माझं इंस्टाग्राम चॅनल चेक करू शकता, तिथे मी शेवभाजीचा वेगळा रेसिपीचा व्हिडिओ टाकणार आहे. तसेच बटाट्याच्या भाजीचा सुद्धा छोटीशी रील टाकणार आहे, कारण की लाँग व्हिडिओसाठी रेकॉर्ड करत बसले असते तर खूप लेट झालं असतं. आणि तसेच मला ना पोळ्या वगैरे पण भरपूर घरीच करायच्या होत्या, भात करायचा होता, मसाले भात करणार होते, पण ऐनवेळी मी जिरा राईस बनवला, कारण की आता पावणे अकरा होत आले होते. एवढे सुंदर गुलाबजामुन आणि दोन्ही भाज्या सगळं साईडला ठेवलं, कारण की अमेरिकेमध्ये सोपं नाही आहे काही करणं, म्हणजे सगळे भांडे वगैरे धुवून पूर्ण घर वगैरे सगळं व्यवस्थित आवरून ठेवावं लागतं. आणि मग मलाही तयार व्हायचं होतं, त्यामुळे म्हटलं की पावणे अकरा वाजलेत, आपण सगळ्यांना बाराचा टायमिंग दिला आहे, दोन मुलांना आवरायचं, स्वतःला साडी वगैरे घालायची, सगळं आवरायला वेळ लागेल. त्यामुळे मग मी मसाले भात कॅन्सल केला आणि जिरा राईसच बनवला. आणि सगळ्यांना जेवण खूप आवडलं. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ही सगळी मजा बघणारच आहात की मी काय काय गेम्स घेतले किंवा जेवण कसं होतं आणि सगळ्यांना ते केवढं आवडलं. आणि ह्या ज्या डेकोरेशनच्या क्लिप होत्या ना त्या तर म्हणजे मी मुद्दामून आधी रेकॉर्ड करून ठेवल्या, कारण की प्रत्येक डेकोरेशन मांडताना आपण खूप मेहनत घेतो आणि ऐनवेळी नंतर फोटो व्हिडिओ करायचे राहून जातात.
हा, तसेच बोरणांसाठी मी हे सगळं खूप छान ठेवून घेतलं होतं आणि मला खूप छान वाटलं की सियानाचं एवढं सुंदर असं बोरणान पण म्हणजे मी अरेंज करते किंवा होतंय, पण ती जरा फोटो व्हिडिओ काढू नाही देत, तरी पण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की तिचं बोरणान कसं झालं. आणि जी काही तुम्हाला काइट्स दिसत असतील किंवा बॅनर दिसत असेल ते सगळं आम्ही घरी बनवलेलं आहे. त्यामुळे मग प्रत्येक गोष्टीसाठी ना मी झालं किंवा अनुरूप झालं, आम्ही थोडी मेहनत पण जास्त घेतो. आम्हाला आवडतं ह्या सगळ्या गोष्टी हातापासून हात हातून आपल्या करायला म्हणजे. तर खूप सुंदर डेकोरेशन दिसत होतं. तिळाचे लाडू, तिळाची चिक्की मी घरी बनवली होती सगळ्यांसाठी. वाण खूप छान दिसत होतं. इथे जेवणासाठी एक छोटासा टेबल अरेंज करून ठेवला होता. जेव्हा मैत्रिणी येतील तेव्हा जेवण गरम करून त्या बाउलमध्ये ठेवणार होते. आणि आता सगळ्या मैत्रिणी माझ्या ए म्हणजे निघाल्या होत्या ऑलमोस्ट, तेव्हा मी रेडी व्हायला घेतलं. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूयात की मी कशी रेडी झाले आणि कसा कार्यक्रम झाला.